नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनीचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू असताना सावनी तिच्या मैत्रिणींना म्हणते, तुम्हाला मजा येते ना? तेव्हा त्या मैत्रिणी म्हणतात हो. तेव्हा आता सावनी म्हणते, माझ्याजवळ या, मी काय सांगते ते ऐका, आता अजून मजा येणार आहे. तेव्हा ती मैत्रिणींच्या कानामध्ये एक प्लॅन सांगते. आता त्याप्रमाणे तिच्या मैत्रिणी तिला होकार देतात. लगेच आता साव सावनीची मैत्रीण ही आदित्यला आवाज देते, आदित्य इकडे ये. असं प्लॅन असतो की तिच्या मैत्रिणींना मध्ये घेऊन आदित्यला आदित्यच्या नावाखाली कशी बदनामी करायची सागर मुक्ताची हे ती बघते.
सावनीचा.
तेव्हा आता आदित्यला आवाज दिल्यावर आदित्य म्हणतो, काय मम्मा, काय झालं? तेव्हा आता सावनीची मैत्रीण आदित्य आणि सईला बघून म्हणते, कसे आहात तुम्ही? अरे तुम्ही केक खाल्ला का? सावनीच्या इशाऱ्यावरून तिची मैत्रीण आता आदित्यला विचारत असते. आदित्य म्हणते, हो मम्मा, मी केक खाल्ला, पण तू खाल्ला का? सावनी म्हणते, तू मला भरवलास का केक? मी तुझी मम्मा आहे ना. तेव्हा आता लगेच आदित्य हा कोमल आत्या मला एक केकचा पीस दे म्हणून तिला बोलवतो. लगेच कोमल केकचा पीस घेऊन येते. आदित्य तो घेतो आणि सावनीला म्हणतो, हे घे मम्मा, सॉरी मी तुला केक द्यायचा विसरलो होतो, पण आता घे. असं म्हणून तो सावनीला केक भरवतो. आता त्यांचं असं भरवणं चालू असताना सावनीची मैत्रीण आदित्यला म्हणते की आदित्य, तुमचा असा आपण फॅमिली फोटो काढायचा का? किती छान दिसताय सगळं. आता इथे सावनी मुद्दामूनच तिच्या मैत्रिणीला म्हणते, अगं नको, कशाला, त्याचे पप्पा बघितलं का किती बिझी आहे ते नवीन बायकोमध्ये, त्यांना वेळ कुठे आहे फोटो काढायला. ती मुद्दामूनच आदित्यला भडकवायचं काम करत असते आणि आदित्य सावनीचं बोलणं ऐकून खरोखर चिडतो आणि म्हणतो की मम्मा मग काय झालं, ते पप्पा माझे आहेत आणि त्यांची प्रायोरिटी मी आहे, मुक्ता नाही, चल. तो लगेच सावनीचा हात पकडूनच सावनीला सागरकडे घेऊन येतो आणि म्हणतो की पप्पा आपण फॅमिली फोटो काढूयात का? तुम्ही, मम्मा, मी आणि सई आपणच काढूयात. सागर म्हणतो आपणच कशाला, मग इंद्रा आणि स्वातीलाही बोलवतो ना. मग आता असं बोललो आदित्य म्हणतो नको बाप्पा, फक्त आपण चौघं, मला माझ्या ड्रीम फॅमिलीचा फोटो काढायचा आहे, आपण चौघंच फक्त. असं म्हटल्यावर मुक्ता इकडे विचारातच पडते आणि मुक्ता लगेच सागरला म्हणते ठीक आहे ना, त्याला त्याच्या ड्रीम फॅमिलीचा फोटो हवा आहे ना, ठीक आहे काढा तुम्ही. आता मुक्ता असं म्हणून बाजूला जात असते तर सागर लगेच तिचा हात पकडून तिला थांबवतो. तो म्हणतो की तुम्ही कुठे निघालात? तेव्हा आता इशाऱ्यानेच मुक्ता त्याला नाही असं म्हणत असते, मी इथेच आहे. ती इशाऱ्यानेच त्याला म्हणते की फोटो काढायला उभे राहा आणि ती बाजूला होते. सावनीची मैत्रीण ही फोटो काढत असते तर सावनी स्वतःहूनच लगेच सागरचा हात पकडते आणि आपल्या गळ्यामध्ये ओढते. तरी सागर मात्र तो टेकवत नाही आणि ती त्या हाताकडेच बघत असते. त्यानंतर मुक्ता हे सर्व बघून मुक्ता खूप इमोशनल होते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तितक्यातच आता समोरून इकडे सा मिहीर आलेला असतो. मिहीरचं लक्ष जातं आणि मिहीरलाही हे पाहून खूप वाईट वाटतं. तो आता खूप संतापतो. तर इकडे आता सावनी ही तिच्या मैत्रिणींशी बोलत असते. त्यानंतर ती तिच्या मैत्रिणीच्या हाराबद्दल विचारते की किती सुंदर आहे का तुझ्या गळ्यामध्ये हार, कोणी घेतलाय? ती म्हणते की माझ्याच नवऱ्याने घेतला होता आम्हाला ॲनिव्हर्सरीला. लगेच तिची दुसरी मैत्रीण म्हणते की ह्या हाराची किंमत ऐकून मी तर शॉकच झाले.
परत ती दुसरी मैत्रीण आता म्हणते की अगं माझ्या हाराचं सोड, सावनी तुझ्या हाराचे सेट तर काय सांगू किती महाग असायचे, सर्व हर्षवर्धनच घ्यायचा ना गं तुला. तू मागायचीस ते तुला सर्व हर्षवर्धन देत होता. पण मग आता सागरने तुला काही गिफ्ट घेतलं की नाही? मग तिची दुसरी मैत्रीण म्हणते सावनीची, अगं घेतलंच असेल ना, असं काय विचारते, एवढी मोठी पार्टी त्याने ऑर्गनाईज केली म्हटल्यावर गिफ्ट तर घेतलंच असेल. त्यात चौघींचंही बोलणं इकडे स्वाती आणि कोमलने ऐकलेलं असतं. आता स्वातीही कोमलला म्हणते की अगं तुला माहिती आहे का, भाईंनी ना वहिनीला इतकं भारी गिफ्ट आणलं, इतकं महागाचे इयरिंग्स घेतलेत म्हणे आणि ते वहिनीने घातलेसुद्धा. आता सावनीने त्यांचं बोलणं ऐकल्यावर मैत्रिणींसमोर अपमान नको म्हणून ती त्या मैत्रिणींना म्हणते चला आपण दुसरीकडे बसूया. इकडे आता कोमल आणि स्वाती ह्या दोघीही म्हणतात की बघितलं ना कशी पळाली लगेच सावनी, असं म्हणून त्या खूप खुश होतात आणि म्हणतात की वा, दोघीही एकमेकींना टाळी देत म्हणतात की वा आता मजा येणार आहे, सावनीचा बघ किती जळफळाट होईल आता दादा तिच्या मुक्ताच्या कानातले कानातले बघून. मग आता इकडे मिहिर हा खूप संतापलेला असतो. मुक्ता मिहीरला म्हणते की तू कशासाठी आम्हाला दोघांना इथे बोलवलंस? मिहीर म्हणतो मला ना तुमची माफी मागायची आहे, मला आता लाज वाटते सावनीची, कशी वागते तू, किती सा स्वार्थी असावं माणसाने, यालाही काहीतरी लिमिट असतं ना. तुमचे केलेले उपकार, जाणीव, तुमच्या मनाचा मोठेपणा हे सगळं विसरली आहे ती. आणि ज्या घराला ती सोडून गेली होती पुन्हा तिथेच आली आहे आणि निर्लज्जसारखं स्वतःचा हक्क आहे असंच वावरत आहे. मला ना कळतच नाही आहे. प्रॉब्लेम माहिती आहे का काय? तुमचा अति चांगुलपणा आणि तिचं अति स्वार्थीपणा. पण याच्यामध्ये माझी घुसमट होते. खरंच मला मनापासून तुम्हाला सांगायचं आहे की मला माफ करा आणि सावनीच्या वतीने मी तुमची माफी मागतो. तेव्हा आता सागर मुक्ता दोघंही म्हणतात की अरे तू वेडा आहेस का, तू हे काय म्हणतोयस? तेव्हा आता मुक्ताही मिहीरला म्हणत असते की असं काही म्हणू नकोस. कसं आहे ना मिहीर, ह्या घराला सावनीने दोन गोंडस बाळं दिली आहेत, ती आदित्य आणि सई. त्यामुळे ह्या बाळांच्या आईसाठी आम्ही हे करतोय का तर हे बाळं खुश होतील यांच्या आनंदासाठी आम्ही सावनीला हाताशी धरलंय, बाकी सावनीसाठी आम्ही काहीच करत नाहीये. तू कशाला एवढी चिंता करतोयस मिहीर? कसं आहे ना, आपल्याला आदित्यला हसून हसलेलं बघायचं आहे की नाही? आणि आदित्य कधी हसतो कारण त्याचा जीव त्याच्या मम्मामध्ये अडकला आहे. त्याची मम्मा खुश तर आदित्य खुश. मग आता सागरसुद्धा म्हणत असतो की हो, मुक्ता जे म्हणताय तेच बरोबर आहे. हे सगळं ना आपण आदित्यसाठी करतोय, कारण त्याचा त्याच्या मम्माला आपण खुश ठेवलं तरच तो आपल्याबरोबर खुश राहील. आणि एक लक्षात ठेव, असं रडायचं नाही हं, तू सागर कोळीचा भाऊ आहेस. लगेच मुक्ता म्हणते आपल्याकडे आज फॅमिली प्रोग्राम आहे ना, मग स्माईल दे बरं, असं रडायचं नाही हं मिहीर. आता मुक्ताई त्याला म्हणते की तू मुक्ता सागर कोळीचा भाऊ आहेस ना, मग असं रडायचं नाही, कारण आपण आहोतच थोडे इमोशनली. पण कसं आहे ना, सारखंच रडलं ना की समोरचा फायदा घेतो. आणि मुक्ताना मस्करी करत असते सागरकडे बघून, ती म्हणते आपण दुसऱ्यासारखे कडू नाही आहेत ना, आपण खूप गोड आहोत आणि म्हणून आपल्याला रडायला येतं. ती हसत असते, तितक्या तिचा फोन वाजतो म्हणून ती साईडला जाते. इकडे सागर आणि मिहीर दोघंही बोलत असतात.
सागर मिहीरला म्हणत असतो, मी कडू आहे का, सांग बरं, ही कशी बोलते मला. त्यानंतर इकडे मुक्ता फोन उचलते आणि म्हणते की आरती बोल ना, आलीस का तू? दुसरीकडून आरती आता म्हणत असते, हो मी आली आहे. आणि मग आता मुक्ता म्हणते ठीक आहे. तितक्यात आरतीची ओढणी ही झाडाच्या त्या फांदीला अडकते आणि आरतीला असं वाटतं की माझी ओढणी कोणत्या तरी मुलानेच पकडली आहे. ती फोनवर बोलता बोलता जोरात ओरडते, एक्सक्यूज मी, कोण आहे? आणि आता तो नेमका लकीच असतो. लकी हाताने इशारा करून म्हणतो की ओढणी तर झाडाला अडकली आहे, मी काहीच केलेलं नाही. आणि तो त्याचे हेल्मेट काढून बोलत असतो. लगेच आरती ही लकीला सॉरी म्हणते आणि म्हणते की तुम्ही तर मुक्ता मॅडमची दीर आहात ना? लकी म्हणतो नशीब ओळखलं तरी. मग आता मग तो म्हणतो की काय आता सॉरी काय बोलताय लगेच. आरती म्हणते मग काय करू, कान पकडू का? तर लकी म्हणतो कान नका पकडू, पण उद्या कॉफी प्यायला यायचं माझ्याबरोबर. तर आरती म्हणते की अहो पण मी उद्या बाहेर जाणार आहे. लकी म्हणतो तुमच्या क्लिनिकच्या आसपास मी नेहमीच फिरकत असतो, तेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा आपण जाऊ आणि माझ्यासोबत तुम्हाला कॉफी प्यावीच लागेल, ठरलं? तेव्हा आता ही हो म्हणायलाही खूप लाजत असते आरती. आणि मग लकी म्हणतो आमच्यामध्ये हा म्हणजे होच असतं, म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर कॉफी प्यायला येणार आहात असं म्हणून आरती लाजतच निघून जाते. तर लकी म्हणतो की ही इतकी सुंदर होती, मी हिला कधी ऑब्झर्वच केलं नाही, नक्कीच माझ्या डोळ्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं, मला डोळे लवकरच चेकअप करावे लागतील, पण मी आरतीला कॉफी शॉपला घेऊन जाणारच असं म्हणून तोही आता आरतीच्या प्रेमात पडलेला दिसतोय. तर पुढे आता इकडे आता सावनीचे कान भरवायला तिच्या मैत्रिणी बसलेल्याच असतात. त्यातली तिची एक मैत्रीण म्हणते की अगं सावनी, तू या संधीचा फायदा का नाही घेते? एकतर तू इतक्या दिवस इथे नव्हतीस आणि आता आली आहे तर स्वतःचा हक्क गाजव ना, का त्यांचं ऐकून घेतेस? लगेच दुसरी मैत्रीण म्हणते असंही त्या मुक्ताबरोबर सागरने फक्त आदित्यसाठी लग्न केलं होतं ना, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे त्याला? आणि मग आता ते दोघींचं बोलणं इकडे इंद्रा आणि स्वाती ह्या नेमकंच ऐकतात. पुन्हा आता ती मैत्रीण सावनीला म्हणत असते की अगं ही संधी साधून आलेली आहे ना, काहीतरी असल्याशिवाय तू पुन्हा इथे आली आहे का? मग आता स्वतःचं भविष्याबद्दल विचार कर. आता इंद्रा आणि स्वातीला दोघींनाही खूप राग आलेला असतो. आता पुन्हा तिची मैत्रीण तिला म्हणते की हे बघ, सागर हा असंही तुझ्या मुलांना किती जीव लावतो आणि तुझे मुलंही तुझ्याच बाजूने होतील आणि मग आता तू सागरला लूट आणि सगळी प्रॉपर्टी नावावर करून घे मुलांना मध्ये घेऊन. आता हे सर्व बोलणं स्वाती आणि इंद्रा ऐकून त्यांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे आरती ही मुक्ताशी बोलत असते. मुक्ता तिला म्हणते की ये ना पार्टीला, पण आरती खूप लाजत असते. आता आरती लाजत असते तर मुक्ता म्हणते अगं घरातलीच तर माणसं आहेत, इतकी का लाजते? तुला जेवण केल्याशिवाय मी पाठवणारच नाही, चल बरं आतमध्ये. आता खूप बळजबरी केल्यावर आरती आता फायनली मुक्तासोबत आतमध्ये जाते. तर दुसरीकडे आता आदित्य फोटो बघत असतो. लगेच तो सावनीकडे येतो आणि मग सावनी इकडे फोनवर कोणाशी तरी बोलत असते, पण तिला काही आवाज येत नसतो म्हणून ती फोन कट करते. आता आदित्य म्हणतो मम्मा हा फोटो बघ ना, हे माझं ड्रीम आहे, बाकी मला कोणीच नको आहे. सावनी म्हणते माझंसुद्धा रे हेच ड्रीम आहे, पण माहिती नाही पूर्ण होईल की नाही. तुला माहिती आहे का हा फोटो फक्त तुझ्यामुळे पॉसिबल झाला आदित्य, तू म्हणाला ना म्हणून हा फोटो आज माझ्या फोनमध्ये आहे आणि मी कायम याला जपून ठेवेल. मग आता सावनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आदित्य म्हणतो की काय झालं मम्मा, आता एवढं सगळं चांगलं झालं तरी पण तू सॅड का आहेस? सावनी म्हणते मी सॅड नाही, उलट तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी तर आज खूप हॅपी आहे. पण काय ना मला थोड्या जुन्या गोष्टी आठवत आहेत. कसं आहे ना आदित्य, सागर पप्पा आहे ना तुझे, हे नेहमी आमच्या ॲनिव्हर्सरीला मला काही ना काही गिफ्ट आणायचे.
आणि ते इतकं एक्सपेन्सिव्ह असायचं ना की मी खूप एक्सायटेड असायची ते गिफ्ट बघण्यासाठी. पण काय ना आदित्य, ह्यावेळेस मला तुझ्या पप्पांनी गिफ्ट नाही दिलं, कारण त्यांनी गिफ्ट आणलं आहे ते पण खूप एक्सपेन्सिव्ह इयरिंग्स आहेत, पण ते त्यांच्या मुक्ता बायकोसाठी आणले, माझ्यासाठी नाही. कारण आता ती त्यांची खरी बायको आहे ना, मी कोण नाही आहे. आणि रडायचं नाटक करते तर आदित्य तिच्या जवळ येतो आणि म्हणतो की काय मम्मा, तू चल बरं माझ्याबरोबर. तेव्हा सावनी म्हणते की अरे कुठे घेऊन चाललायस मला? आदित्य हा खूप चिडलेला असतो, तो सावनीचा हात पकडतो आणि म्हणतो की चल बाहेर, मला बोलायचं आहे. असं म्हणून तो हॉलमध्ये येतो. तर इकडे इंद्रा, स्वाती, मुक्ता, सागर हे बोलत असतात. जेवणाची तयारी चालू असते. तितक्यात आदित्य जोरातच म्हणतो की पप्पा, असं जोरात ओरडतो आणि येतो आणि म्हणतो की पप्पा, आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना, मग तुम्ही मम्मासाठी गिफ्ट का नाही आणलं? तुम्ही मम्मासाठी गिफ्ट आणायला हवं होतं ना, मग तुम्ही त्या मुक्तासाठी गिफ्ट का आणलं? असं तो प्रश्न विचारतोय. आजचा दिवस पण त्यांचाच आहे का? तुम्हाला फक्त त्यांचीच काळजी असते का? अहो माझ्या मम्माला पण बघा जरा, हां आज त्यांना गिफ्ट आणायला हवं होतं, का नाही आणलं तुम्ही गिफ्ट? आता मुक्तासुद्धा खूप रागाने बघत असते, कारण तो मुक्ताच्या विरोधात बोलत असतो. इकडे सावनी आणि इंद्रा आणि मुक्ता ह्या दोघीही, स्वातीसुद्धा आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. पण आदित्य म्हणतो की माझ्या मम्माला नेहमी सॅड का करतात तुम्ही? दरवर्षी तुम्ही गिफ्ट आणायचे ना ॲनिव्हर्सरीला, मग ह्याच वर्षी का नाही आणलं माझ्या मम्माला गिफ्ट? लगेच सावनी आता आदित्यला म्हणते की आदित्य शांत बस, ही पद्धत आहे का तुझी पप्पांशी बोलायची? तुझ्या पप्पांनी आपल्याला ह्या घरामध्ये राहायला जागा दिली हेच खूप मोठं आहे. आणि एक तू त्या मुक्ताबद्दल काहीच बोलत जाऊ नकोस. मी तुला सांगितलं ना मुक्ता आंटीला काही बोलायचं नाही म्हणून, कशाला बोललास तू? आणि मला गिफ्ट नको आहे, मला काहीच नको आहे आदित्य, पण तू व्यवस्थित राहा. तुला माहिती आहे ना आदित्य, ही पार्टी मुक्तामुळे अरेंज करण्यात आली होती आणि तू तिलाच बोलतोयस, असं करू नकोस. त्यांना सॉरी बोल, बोल लवकर सॉरी त्यांना. असं कोणाचे उपकार विसरायचे नाही हं आदित्य, बोल लवकर सॉरी. लगेच आता सावनीचं ऐकून आदित्य सॉरी म्हणतो तर मुक्ता म्हणते सॉरी कशाला, इतकं काही झालेलं नाही आहे. मुक्ता तर तिच्या कानामध्ये जे कानातले घातलेले असतात सागरने दिलेले ते काढ काढत असते. तेव्हा स्वाती आणि इंद्राचं लक्ष जातं तर इकडे सावनी रडत असते. तर दोघी आता सागरला खुणवत असतात की ती कानातली देते म्हणून. सागर बघतो, त्यालाही धक्काच बसतो. तो आता मग त्याला काय करावं काही कळतच नसतं. सावनीसमोर आता मुक्ताला कसं थांबवतो, प्रयत्न करत असतो थांबवण्यासाठी. लगेच आता मुक्ता ते कानातले काढते आणि सावनीला देत असते. तर आता मुक्ता म्हणते की राहू द्यात ना, देत देऊ द्या ते कानातले त्यांनाच, असे मला हौस नाही, तुम्ही कधी पाहिले का मला नटताना, असू द्यात. सागर म्हणतोय तुम्ही का देताय त्यांना ते कानातले, अहो तुम्ही वापरलेत ना. स्वाती आणि इंद्राई हसत म्हणत असतात की हो, वापरलेल्या वस्तू ती कशी काही घेईल, मुक्ता नको देऊ तिला कानातले, त्यांचा सगळा हा डाव असतो. तेव्हा आता सागरसुद्धा म्हणत असतो हे बघ सावनी, तू असं वापरलेलं मुक्ताने वापरलेल्या वस्तू वापरणार आहेस का नाही ना? हवं तर मी फोनवरून लगेच ऑर्डर करतो, तुला दुसरे मागवतो. मुक्ता तुझे कानातले तूच घाल. असं म्हणून सावनी म्हणते की वेडा आहे का आदित्य, या आदित्यला काही कळतच नाही, मी कुठे तुझ्याकडे गिफ्ट मागितलंय, असू देत, मला नको आहे कानातले, नको ऑर्डर करू सागर, राहू दे.
तर लगेच आता सावनीचं बोलणं ऐकून सागर म्हणतो, नाही कसं नाही, आदित्यची मम्मा आहात ना तुम्ही, मग मला तर आदित्यचं ऐकावंच लागतं. आदित्यने जो हट्ट केला तो मी पूर्ण करतोच, त्यामुळे मी आता डायमंड रिंग तुमच्यासाठी सुद्धा मागवणार. आता हे सर्व नाटक चालू असतं तर इकडे आदित्यसाठी तो मुद्दामूनच सावनीची बाजू घेत असतो आणि तो मुक्ताला खुणवतो की हे कानातले तुझे आहेत, तू घाल. इकडे स्वाती आणि इंद्रासुद्धा तिला खुणवून सांगत असतात की हे कानातले तुझा हक्क आहे, तूच घाल. लगेच आता मुक्ताला तिघांचंही म्हणणं ऐकल्यावरती ते कानातले पुन्हा घालते. आता लगेच सावनी इकडे खूप खुश होते आणि मनातल्या मनात म्हणत असते की वा सावनी, तुला जमतंय, कारण तुझ्या हातामध्ये एक्का आहे आदित्यसारखा. नुसता एक्का नाही, हुकुमाचा एक्का. आता बघाच तुम्ही काय करते ते. तर हा भाग इथे संपलाय. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं, सागर आणि मुक्ता हे दोघंही एकत्र असतात, त्यांचा रोमांस चालू असतो. तितक्यातच आता इकडनं सावनी दरवाजा वाजवते आणि आतमध्येच येते. त्या दोघांनाही एकत्र पाहून तिचा खूप जळफळाट होतो. इकडे आता मुक्ता आणि सागरसुद्धा तिला पाहून खूप घाबरतात. त्यानंतर आता सागर आणि मुक्ताचं त्या कानातल्यांवरून बोलणं चालू असतं, कारण आदित्यचा हट्ट असतो की मुक्ताच्या कानातले हे सावनीला देण्याचं, तेव्हा सागर नकार देतो. इकडे आता सावनीने कोणाला तरी कॉल केलेला असतो, तर ती म्हणते की आदित्य हा कधीच सिक्युअर होता कामा नये, कारण तो इन्सिक्युअर असला ना की सागर त्याचं सगळं ऐकतो आणि तोच माझा एक्का आहे. तेव्हा आता सागर म्हणतो काहीही झालं तरी मी आदित्यचं ऐकणार नाही आणि तुम्हाला दिलेलं गिफ्ट हे पुन्हा मी सावनी नाही. तेव्हा आता मुक्ता कसं ह्या गोष्टीला सामोरं जाईल हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.